मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याच्या कामाला म्हणावं तेवढं यश आलेलं नाही आहे. पण रायगडमधील एका प्राथमिक शिक्षक Gajanan Jadhav यांनी आदिवासी बोलीभाषेतील पहिलंच पाठ्यपुस्तक तयार केलंय. बघूया एक रिपोर्ट.
हल्लीच्या काळात शिक्षण म्हटलं की इंग्रजी माध्यम शाळा, इंग्रजीमधून बोलणारी मुलं असं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. पण प्रमाणित बोलीभाषा न आल्यानं शाळेकडे पाठ फिरवणाऱ्या आदिवासी समाजातील मुलांकडे कोणाचंही लक्ष जात नाही. मात्र Gajanan Jadhav यांनी तयार केलेल्या आदिवासी भाषेतील पाठ्यपुस्तकामुळे मुलांची शिक्षणाची गोडी वाढली आहे. रायगड जिल्ह्यातल्या कोलाड इथल्या संतोषनगर आदिवासी वाडीवर आदिवासी मुलं आनंदाने शिक्षणाचे धडे गिरवतायत. जाधव यांनी प्रमाणित मराठी भाषा आणि आदिवासी बोलीभाषा यातील वापरातल्या शब्दांची सूची बनवली आहे. टोपीवाला आणि माकडं, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक या गोष्टींसह मराठीतील बालगीतही आदिवासी बोलीभाषेत अनुवादित केली आहेत. बालभारती, गोष्टी आणि शिक्षक मार्गदर्शिका या पुस्तकांचा आदिवासी भाषेतला अनुवाद जाधव गुरुजींनी केलाय.
बोली भाषेतील मुलांना माध्यम भाषेकडे घेऊन जायचं असेल तर त्यांच्या बोली भाषेतून जर आपण त्याला शिकवलं तर त्यांना एक अतिशय चांगल्या प्रकारे समजेल. हा हेतू डोळ्यासमोर ठेवून मी जवळपास गेले 10 ते 12 वर्षापासून हा उपक्रम राबवतो. त्यामुळं त्या मुलांशी त्यांच्या बोली भाषेत संवाद साधल्यामुळे एक आपुलकीचं नातं तयार होतं आणि त्यामुळे मुलांशी भावनिकता जुळल्यानंतर त्यांना अध्यापनात जो अभ्यासक्रम असतो तो त्यांच्या बोली भाषेत शिकवल्यामुळं त्यांना ते लवकर समजतं. त्यामुळे ते मुलांना लवकर लक्षात आल्यामुळं हा उपक्रम मी राबवायचा ठरवला.
केवळ पाठ्यपुस्तकाच्या भाषेत बदल करण्यापुरतंच मर्यादित न राहता आपल्या मुलालाही आदिवासी शाळेत दाखल करणाऱ्या जाधव गुरुजींप्रमाणेच त्यांच्या पत्नीचे पूनमचे विचारही तितकेच क्रांतिकारक आहेत.
पण त्याला जेव्हा त्याचा आत्मविश्वास कमी वाटायला लागला आणि मग तो शाळेत जायचा कंटाळा करायला लागला, मला काही येत नाही असं त्याला वाटायला लागलं. मग जेव्हा तो ह्या जिल्हा परिषद शाळेत यायला लागला तेव्हा त्याला असं वाटायला लागलं, त्याला ही शाळा खूप आवडायला लागली. मग आम्ही त्याच्या इच्छेमुळं ह्या जिल्हा परिषद शाळेत त्याला प्रवेश द्यायचा ठरवला आणि आज आनंद होतो आहे मला कारण माझ्या मुलात बौद्धिक, भावनिक विकास आणि त्याच्या अभ्यासाबद्दलची आवड ही त्याला कळत न कळत चांगली जोपासली म्हणजे आवड निर्माण झाली आणि तो भविष्यात मला माहिती नाही डॉक्टर, इंजिनियर होईल का नाही, पण तो एक उत्तम व्यक्ती म्हणून समाजात वावरेल हे मी नक्की सांगू शकेल.
आदिवासी समाजातील मुलांना मराठी आणि आदिवासी भाषेतले धडे शिकवण्यावरच न थांबता जाधव गुरुजींनी आपल्या शाळेतील मुलांना इंग्रजी भाषेचे ज्ञान देखील देत आहेत. पाठ्यपुस्तकातील ज्ञानासोबतच हस्तकला देखील या शाळेत शिकवली जाते.
आणि पोरांना म्हणजे मुलांना वाहर शाळात आवाहार चांगला शिकव आणि परत चांगला त्यांना अभ्यास कर. आमना सर चांगला म्हणजे चांगला तर चांगला चांगला जा आणि शाळात येईन म्हणजे चांगला शिक्षण सोहराला आमना सोहराला येताना अभ्यास ते अभ्यास करत चांगलं शिक्षण दिना ते सरांनी आमने.
शिकायसाठी पण चांगले आहेत आणि आमची मुलं सुद्धा त्याच्याबरोबर शिकतात आणि त्यांना पण इंग्लिश येतो, त्यांना त्याला येतो तसं त्या आमच्या मुलांना सुद्धा येतो इंग्लिश बोलायसाठी आणि पाडे बिडे पण इंग्लिशमध्ये आमची मुलं सांगतात असं आणि व्यवस्थित अभ्यास पण करतात आमची पोरं. आणि ते सरांचा मुलगा पण आमच्या शाळेत येतो शिकायला आणि तो पण व्यवस्थित शिकतो आमच्या पोरांच्या सोबत.
आदिवासी बोलीभाषेतलं पहिलं पुस्तक तयार करणाऱ्या जाधव गुरुजींच्या अनोख्या शिक्षण पद्धतीची दखल रायगड जिल्हा परिषदेनेही घेतली आहे. मोहन जाधवसह ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत, रायगड.